या महाराष्ट्राला देवेंद्र फडणवीस अजित पवार एकनाथ शिंदेचा कलंक लागलेला आहे म्हणून आदरणीय पक्ष म्हणून उद्धव साहेबाच्या आदेशाने आज झोपी गेलेल्या या गेंडेजात कातड्याच्या देवेंद्र यांच्या सरकारला जाग आणण्यासाठी समस्त महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज आंदोलन करण्यात आलेलं आहे या सरकार एवढ्या नीच आणि खालच्या दर्जाला गेलेला आहे की या देवेंद्र फडणवीस अजित पवार एकनाथ शिंद्याकडे या महाराष्ट्रातले मोठे मोठे उद्योजक अडाणी अंबानी यांचे लाखो करोड रुपये कर्ज माफ आहेत कर परंतु महाराष्ट्रातल्या पाच लाख रुपये कर्ज माफ करायला ला, पोटात आग लागली आहे पोटात धडा उठलेला आहे परंतु शेतकऱ्याचं कर्ज कर माफ केलं जात नाही पण रमी खेळणाऱ्या मंत्र्यांना मदत केली जाते गावगुंड करणाऱ्या दादागिरी करणाऱ्या आंबारांना मदत केली जाते या ठिकाणी सिगरेट वरणाऱ्या दारू पिणाऱ्या पैशाच्या बॅग घेऊन मंत्र्याला मदत केली जाते बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या आणि याला सगळ्यात जबाबदार देवेंद्र फडणवीस आहेत देवेंद्र फडणवीसांनी तात्काळ या महाराष्ट्रातल्या शेतकरी बंधूच कर्ज जर नाही माफ केलं तर आम्ही आम्ही नुच्छ पुच्छ्या त्या शिवसेनेच्या असल्या गद्दारा शिवसेनेचे शिवसैनिक नाही खंडाने उद्धव भविष्यामध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार आणि महाराष्ट्राला लागलेला कलंक देवेंद्र फडणवीस ज्या खुर्चीवर बसते ते खुर्ची मोडून तोडून आम्ही बसणार नाही कारण खुर्ची त्यांच्या बापाची नाही खुर्ची आमची आहे या राज्यातल्या प्रथम गोरगर्वी शेतकरी बांधूनची खुर्ची आहे आणि आमच्या खुर्चीवर जर बसून शेतकऱ्याच्या घरावर जर ही सरकारने आंदोलन होत असेल तर शेतकऱ्या सरकारला झोपल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही अरे या सरकारचा